नदीच्या पश्चिमेकडील Pune आणि नदीच्या पूर्वेकडील Pune असे ढोबळमानाने पुण्याचे दोन भाग पडतात. हा फरक इथल्या मतदानात सुद्धा सर्रास दिसून येतो. पश्चिम भागातील कोथरूड, सहकारनगर, सदाशिव नारायण कसबा या पेठा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, तर पूर्वेकडील Pune कॅन्टॉन्मेंट, येरवडा, वडगाव शेरी या भागाचा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे कल असल्याचं पाहायला मिळतं. पुण्याबद्दल लोकांचे काही समज आहेत, पण ते समज पुणेकरांकडूनच मतदानावेळी दूर केले जातात. जिथे कलमाडी पॅटर्न होता तिथे पुणेकरांनी तो मोडीत काढत गड भाजपच्या हवाले केला. त्यामुळे राजकारणाच्या बाबतीत बऱ्यापैकी अवेअरनेस असणाऱ्या पुण्यात कभी भी कुछ भी हो सकता है. इथे राजकारण हा फक्त निवडणुकीपुरता विषय नाही, हा इथला रोजचा विषय आहे. इथे सगळ्यांचंच सगळीकडे लक्ष असतं. मग आता याच पुण्याचा भूगोल नेमका काय आहे, तिथे राजकारणात आघाडीवरती कोण आहे, या सगळ्याचा डेटा आम्ही काढला आणि त्यातून समोर आला पुणे लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. थेट सुरुवात करूयात पुण्याचा भूगोल जाणून घेण्यासाठी. पुणे लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. पुणे लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. ते कोणते तर वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, Pune कॅन्टोन्मेंट आणि कसबा पेठ. आता दोन हजार चौदामध्ये मावळ लोकसभेमध्ये कोण जिंकलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये कोण जिंकलं आणि किती मतांनी जिंकलं ते पाहूयात. दोन हजार चौदा साली पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपकडून अनिल शिरोळेंनी निवडणूक लढवली. अनिल शिरोळेंच्या विरोधात काँग्रेसचे डॉक्टर विश्वजित कदम होते. दोन हजार चौदा सालची ही लोकसभेची निवडणूक अनिल शिरोळेंनी तीन लाख पंधरा हजार पाचशे शहाऐंशीच्या फरकाने जिंकली. आता दोन हजार एकोणीसचे आकडे पहा. दोन हजार एकोणीस साली सुद्धा पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपने आपला गड राखला. तीन लाख चोवीस हजार सहाशे अठ्ठावीस इतक्या फरकाने भाजपचे गिरीश बापट हे इथे विजयी झाले. या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून गिरीश बापट आणि काँग्रेसकडून मोहन जोशी अशी लढत होती. भाजपने त्यावेळी इथे आपलं वर्चस्व कायम ठेवलं. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा यामध्ये पक्षांना मिळालेल्या लोकसभेतील मतांची आकडेवारी नेमकं काय सांगते हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भाजपला निम्म्याहून अधिक टक्के मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसला पंचवीस पूर्णांक सहा टक्के इतकं मतदान झालं तर भाजपला तब्बल सत्तावन्न पूर्णांक चार टक्के मतदान झालं. अशीच आकडेवारी आपल्याला दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा पाहायला मिळते. इथे काँग्रेसने एकोणतीस पूर्णांक आठ टक्के मतं घेतली आहेत तर भाजपने पुन्हा एकदा निम्म्याहून अधिक म्हणजे एकसष्ट पूर्णांक एक टक्के मतं घेतली आहेत. याचा अर्थ असा आहे की पुणे लोकसभा मतदारसंघात निर्विवादपणे भाजपचं वर्चस्व आहे. पुणे लोकसभेत एकूण सहा विधानसभा मतदारसंघांपैकी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला कोणत्या पक्षाची किती ताकद होती तेही पाहूया.
दोन हजार चौदा साली भाजपचे पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये सहा आमदार होते, त्यांचं निर्विवाद वर्चस्व होतं.
दोन हजार एकोणीस साली भाजपच्या आमदारांचा आकडा सहा वरून चार वर गेला.
दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीला एक जागा मिळाली. कसबा पेठच्या आमदार मुक्ता टिळक यांचं कॅन्सरने निधन झालं तेव्हा पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा विजय झाला. पण हे जे चित्र आहे ते दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक होण्यानंतरच आहे. पण आता दोन हजार चोवीसमध्ये याहीपेक्षा चित्र वेगळं आहे, कारण दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राने चार राजकीय भूकंप पाहिलेत. याचे पडसाद पुणे लोकसभा मतदारसंघातही पाहायला मिळालेत. ते कसे आणि नेमकं कोण कोणत्या गटात आहे, कोणी बंडखोरी केली आहे, याचाही डेटा पाहूयात. दोन हजार चोवीसमध्ये कसबा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर तर शिवाजीनगर मतदारसंघात भाजपचे सिद्धार्थ शिरोळे हे आमदार आहेत. कोथरूड मतदारसंघामध्ये भाजपचे नेते चंद्रकांत पाटील तर वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे आमदार आहेत. तसंच पर्वती इथं भाजपच्या माधुरी मिसाळ आणि पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात भाजपचे सुनील कांबळे हे आमदार आहेत. कोथरूड, शिवाजीनगर, पुणे कॅन्टोन्मेंट आणि पर्वती या चार ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. वडगाव शेरीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा एक आमदार आहे, तर रवींद्र धंगेकरांच्या रूपानं कसब्याची एकमेव जागा सध्या काँग्रेसच्या ताब्यात आहे. म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये अजित पवारांचा एक गट भाजपसोबत गेल्यानं पुणे मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे असं आकडेवारीवरून तरी दिसतंय. महायुतीकडे सध्या इथे एकूण पाच आमदार आहेत. आता काही प्रश्नांची उत्तरं जाणून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. ते प्रश्न कोणते आणि त्यांची उत्तरं काय पाहूयात. प्रश्न क्रमांक एक, लोकसभेतला इथला उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? दोन हजार एकोणीस साली याचं उत्तर नाही असं आहे. प्रश्न क्रमांक दोन, इथला उमेदवार दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? तर अर्थात दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा. प्रश्न क्रमांक तीन, युती किंवा आघाडीचा उमेदवाराला फायदा झाला की तोटा झाला? अर्थात युतीला फायदा झाला. कलमाडी पॅटर्न मोडीत काढत गेल्या दोन निवडणुकांमध्ये पुणे लोकसभा मतदारसंघ भाजपचा गड असल्याचं स्पष्टपणे दिसून आलंय. एकोणतीस मार्च दोन हजार तेवीसला दीर्घ आजारानं गिरीश बापट यांचं निधन झालं. पोटनिवडणूक झाली नाही, त्यामुळे इथे कोणी खासदार नाही आहे. पण आमदारांचा आकडा बघता महायुतीला इथं फायदा आहे आणि आघाडीला तोटा असं सध्या तरी दिसतंय. यानंतर येतो प्रश्न क्रमांक चार, पक्षातील फुटीनंतरचं इथलं राजकारण कसं आहे? आकडेवारीवरून पक्षातील फुटीनंतर पुणे लोकसभा मतदारसंघाचं राजकारण एकतर्फी पाहायला मिळतंय. एकतर्फी म्हणजे महायुतीच्या बाजूने. अर्थातच भाजप इथं विजयाची हॅट्रिक करायला उत्सुक आहे, पण इथं रवींद्र धंगेकरांनी जो चमत्कार घडवून आणला तसाही चमत्कार होऊ शकतो. भाजपची गेली दहा वर्ष शहरामध्ये घौडदौड सुरू असताना मागील वर्षी झालेल्या कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपच्या तीस वर्षांचा हा बालेकिल्ला काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातून हिसकावून घेतला गेला. पुण्याच्या राजकारणातील हे अंतर्विरोध इथल्या राजकारणाला रंजक बनवतात. महाविकास आघाडीने तर पुण्यात रवींद्र धंगेकरांची उमेदवारी जाहीर केली आहे. महायुतीकडून मुरलीधर मोहोळ उमेदवार आहेत. निवडणुकीचा मुख्य प्रचार भाजपचे हिंदुत्व विरुद्ध धंगेकरांची हाकेला ओ देणारा माणूस या परसेप्शनवरती होणार आहे असं इथल्या मतदारांचं म्हणणं आहे.
पुणेकर परसेप्शनवरती मतं देतात. पुणेकरांना नेहमीच परसेप्शनवरती निर्णय घ्यायला आवडतं. उमेदवार कोणत्या जातीचा आहे हा मुद्दा उपनगरातील काही भाग सोडला तर फारसा ग्राह्य धरला जात नाही, असंही काही जाणकार सांगतात. त्यामुळे पुण्याची निवडणूक उमेदवारांसाठी चॅलेंजिंग, पक्षफुटीमुळे कार्यकर्त्यांसाठी भावनिक आणि मतदारांसाठी एखादा यू पी एस सीचा पेपर सोडवल्यासारखा असणार, यात काही शंका नाही. एकूणच पुण्याचा हा संपूर्ण राजकीय सातबारा पाहून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.